नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत आत्ताची सगळ्यात मोठी बातमी नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गडावरून. सप्तशृंगी गडावरून येत असताना भाविकांच्या बसला मोठा अपघात झाला असून खोल दरीमध्ये ही महाराष्ट्र ST परिवहन मंडळाची बस कोसळलेली आहे. या घटनेमध्ये अमळनेर तालुक्यातील एक महिला मृत्युमुखी पडल्याची प्राथमिक माहिती मिळते, तर अन्य 6 लोक अतिशय गंभीर अवस्थेमध्ये असून एकूण 18 प्रवासी यामध्ये जखमी झालेले आहेत. जखमींना ताबडतोब नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं असून पालकमंत्री दादा भुसे यांनी घटनास्थळी आणि जखमींना ताबडतोब भेट देऊन शासनाकडून 10 लाखाची मृतकांना मदत जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आत्ताची सगळ्यात मोठी बातमी नाशिक जिल्ह्यातील वणी सप्तशृंगी गडाजवळ गणपती पॉईंटपासून खाली ही बस कोसळलेली आहे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
दोन्ही उभे, एक तर खाली उभी, एक गेली ना बारीक गेली.